घेऊ शकतो याची खूप सखोल अशी मांडणी या दोघांनी केली. त्यांनी उदाहरण दिलं बाबासाहेबांचं, म्हणजे आपण स्वतंत्र होण्याच्या पूर्वीच्या काळामध्ये आणि भारतीय संविधान सभेचा सुद्धा मगाशी उल्लेख आला की भारतीय संविधान सभा जर तुम्ही बघितली तर त्यामध्ये खूप सारी संविधान सभेचे सदस्य हे बॅरिस्टर होते आणि त्याच्यामध्ये प्रॉमिनंट नाव जो होतं ते बाबासाहेबांचं होतंच. म्हणजे बाबासाहेबांच्याकडे कुठलीही आर्थिक क्षमता नसताना कुठल्याही पद्धतीचं आजच्यासारखं जी इथे मार्गदर्शनाचा कार्यक्रम आपण घेतला अशी कुठलीही एक लेगसी त्यांच्यासोबत जोडलेली नसताना ते शिकतात, विदेशात जातात, तिथे एक्सेल करतात. म्हणजे मगाशी नरेंद्र जाधवांच्या पुस्तकाचा इथे उल्लेख झाला. नरेंद्र जाधव म्हणाले की तू जे काही करशील, म्हणजे त्यांचे वडील त्यांना म्हणाले की तू जे काही करशील त्याच्यामध्ये तू एक्सलन्स निर्माण कर, तर ते एक्सलन्स बाबासाहेबांनी निर्माण केलं. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याचं एक्सलन्स किती असावं तर जागतिक पातळीवर जे अतिउच्च नावाजलेलं असं विद्यापीठ आहे लंडन स्कूल ऑफ विद्यापीठ काय इकॉनॉमिकचं, तर तिथे बाबासाहेबांचा म्हणजे त्यांच्या माजी विद्यार्थ्याचा पुतळा ते विद्यापीठ उभारतात. म्हणजे याच्यापेक्षा वैशिष्ट्यपूर्ण एक्सलन्सची कुठली गोष्ट असू शकते? पण आपल्याकडे आज सगळं आहे. मध्यंतरी आपल्याकडे एक मोठा ट्रेंड सुरू झाला आहे विदेशात जाऊन MBBSचं शिक्षण घेण्याचा. ती जरा वेगळी कॅटेगरी आहे, म्हणजे आपण इथे जी चर्चा करतो ती वेगळ्या कॅटेगरीची आहे. म्हणजे खूप साऱ्या युरोपियन कंट्रीजमध्ये, रशियामध्ये, रशियाच्या अलाइड देशांमध्ये आपल्याकडे एक मोठा फ्लो जो आहे तर आज विदेशी शिक्षण घेण्यासाठी जातोय. पण ती कॅटेगरी वेगळी याच्याकरता आहे की ते स्वखर्चाने जातात. स्वखर्चाने जाण्याचं मुख्य कारण म्हणजे तिथे ते स्वस्त आहे. आपल्याकडचं MBBSचं शिक्षण आणि आपल्याकडे जे प्रायव्हेट MBBS शिक्षण देणारे महाविद्यालय आहेत त्याच्यात असलेली फीस ही कमालीची आहे आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अशी तफावत आहे. विदेशात जाऊन शिकणं म्हणजे इथे एका वर्षाच्या फीसमध्ये बहुतांश तिकडे त्यांचं 4-5 वर्षाचं शिक्षण होत असावं. म्हणजे इतकी संपन्नता आपण फीस आकारण्याच्या बाबतीमध्ये <laughs> निर्माण केली आहे. हे वेगळ्या अर्थाने आपले एक वैशिष्ट्यपूर्ण उदाहरण झाले. ठीक आहे, मी जास्त बोलणार नाही कारण बऱ्याच वेळापासून तुम्ही हे सगळं ऐकताय. दीपक चटाप आणि प्रणव देशमुख यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्या पुढे मांडणी केली आणि त्यांनी एक कॉम्बिनेशन निर्माण केलं त्यांच्या मांडणीतून. म्हणजे दीपकनी जी मांडणी केली ती शिक्षणाचं महत्त्व आणि त्या अनुषंगाने सगळ्या अलाइड बाबी त्यांनी खूप स्पष्टपणे उगवत्या शैलीमध्ये मांडल्या. म्हणजे एक खरडा वक्ता आपण ज्याला म्हणू अशा पद्धतीचं भाष्य आपल्याकडे दीपक चटापनी केलं. आणि त्यानंतर दुसरा जो एक महत्त्वाचा भाग होता आजच्या चर्चेचा आपला, तो म्हणजे विदेशात जाण्यासाठी काय काय तांत्रिक बाबी लागतात आणि त्या तांत्रिक बाबी कशा पूर्ण करायच्या त्याही सुद्धा इक्वली इम्पॉर्टंट आहेत. तुम्ही जर त्या तांत्रिक बाबीमध्ये कमी पडलात तर कदाचित तुम्हाला विदेशात जाऊन शिक्षण घेण्याची आणि विदेशात जाण्यासाठी जी स्कॉलरशिप घ्यायची ती कदाचित तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे अशा पद्धतीचं एक परिपूर्ण असं सत्र आज आपण इथे आयोजित केलं, त्याबद्दल मी ह्या दोघांचे जे आहे ते मनपूर्वक महाविद्यालयातर्फे आभार व्यक्त करतो आणि तुम्ही सर्वजण ह्या आजच्या कार्यक्रमासाठी थांबलात.
त्याबद्दल तुमचंही अभिनंदन करतो आणि मला अपेक्षा आहे की तुमच्यापैकी एक दोन विद्यार्थी तरी त्या स्कॉलरशिपसाठी अर्ज करण्यासाठी पुढे येतील आणि आपल्या महाविद्यालयाचा कुठला तरी एक किंवा दोन विद्यार्थी हे वेगवेगळ्या स्कॉलरशिपच्या माध्यमातून विदेशी विद्यापीठामध्ये जाऊन शिक्षण घेतील. आणि तसं जर आपण करू शकलो तर मला वाटते की आजच्या ह्या कार्यक्रमाचं फलित आपण जे आहे तर साध्य करू. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचा समारोप म्हणजे आभार प्रदर्शन. आपल्या महाविद्यालयातील शारीरिक शिक्षण विभाग प्रमुख प्राध्यापक रोहित डिसले सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा आभार मानावा.
श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ, Rajshri Shahu law college IQAC department व SMSC foundation यांच्या संयुक्त विद्यमाने आज जो कार्यक्रम घेतला आपण, परदेशातील उच्च शिक्षण प्रक्रिया व आव्हाने या विषयावरती व्याख्यान देण्यासाठी आपण आज दोन प्रमुख वक्त्यांना इथे आमंत्रित केलं होतं. त्यापैकी ॲडव्होकेट दीपक चटप सर व ॲडव्होकेट प्रणव देशमुख सर यांनी बहुतांशी विविध गोष्टींवर उजेड टाकला. विद्यार्थ्यांना ज्या गोष्टी माहीत नाहीत किंवा आजकाल कोणत्याही कोर्सला ॲडमिशन घेतलं तर पुढे काय हा प्रश्न नक्कीच सगळ्यांच्या मनात येतो. मग इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, BE असेल, BCom असेल, तर पुढे काय याचं चांगलं उत्तर आणि सविस्तर मार्गदर्शन या दोघांच्या मार्फत आपल्याला मिळालं. त्याबद्दल मी महाविद्यालयाच्या वतीने त्या दोघांचं आभार मानतो. तसेच या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या संस्थेचे खजिनदार माननीय जयकुमार बापू शितोळे हे उपस्थित राहिले, त्यांचेही मी महाविद्यालयाच्या वतीने आभार मानतो. तसेच ॲडव्होकेट सुहास कांबळे, माहिती अधिकार कार्यकर्ते मनीष देशपांडे, त्यांची टीम, तसेच तिथे उपस्थित पत्रकार बंधू मित्र आणि सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी, तसेच आपल्या महाविद्यालयाचा सर्व प्राध्यापक वर्ग, नॉन टीचिंग स्टाफ आज इथे उपस्थित राहिले व या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी महाविद्यालयाच्या वतीने सर्वांचे आभार मानतो व अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. Thank you.
सरांना एक विनंती आहे की हे प्राचार्य सर, माझी विनंती आहे की लेक्चर झालेलं आहे, परंतु एक समिती स्थापन करावी किंवा लेक्चरवर न होणार नाही की एक समिती स्थापन करावी, कॉलेजेसचे विद्यार्थी, त्याच्यातनं प्राचार्य आणि हे जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांची समिती स्थापन करून कशा पद्धतीने पुढे जाता येईल. आणि काही विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, आता प्रश्न सुद्धा आले नाहीत, त्यांना नेमकं काय पाहिजे किंवा ते तुमच्याशी बोलू शकतील, तर अशी समिती स्थापन केली, त्या माध्यमातून पुढे गेलं तर माझी अशी विनंती आहे. धन्यवाद.